नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? पुन्हा एकदा खूप छान विषय घेऊन मी आलेले आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, माझी मैत्रीण मृणाल देशपांडे, ती डायटिशियन आहे आणि सायकोलॉजिस्टसुद्धा. आणि त्यामुळं आम्ही असं ठरवलं की आहार, आरोग्य आणि बरंच काही अशा विषयांवर छान छान व्हिडिओ बनवूयात म्हणून, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि आज पुन्हा एकदा खूप छान असा टॉपिक घेऊन आम्ही आलेलो आहोत, अन्न हे पूर्ण ब्रह्म. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बॅलेन्स डायट म्हणजे काय त्याच्याविषयी सांग ना थोडंसं.
अगदी नक्की. खूपच सोप्या भाषेत जर सांगायचं ना पूनम, तर बॅलेन्स डायट म्हणजे काय? आपलं जे पूर्वापार पद्धतीचं जे पान होतं, आपण जे वाढायचो की अ, डावी बाजू उजवी बाजू, थोडं मीठ वाढलंय, मग कुठली तरी कोरडी चटणी, मग ओली चटणी, त्याच्यानंतर मग दही, ताक किंवा कढी, अ, हिरवी भाजी, एखादी फळभाजी, अ, वाटली तर एखादी कंदभाजी, त्यासोबत मग अ, तुम्ही अ, उसळी किंवा अ, वरण जे आपण करतो, आमटी, आणि त्यासोबत मग भात आणि पोळी, लिंबाची एक फोड त्यात अगदी असायची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी.
ओ <laughs>
तर याला आपण म्हणूया समतोल आहार किंवा बॅलन्स डाएट.
हम्म.
पण आता तुम्ही म्हणाल की कसं काय, म्हणजे हे अवघड आहे. तर आता याला मी अजून सायंटिफिक भाषेत जर या समतोल आहाराला थोडंसं समजवायचा प्रयत्न केला तर हे जेव्हा आपण असं सजवलेलं पान जेव्हा जेवतो तेव्हा आपल्याला फोर्टी फाईव्ह व्हायटल अमीन्स याच्यातून मिळतात.
हम्म. ओ बरोबर.
आणि त्यात आपण जर अजून बघितलं की त्यात काय काय घटक आहेत, थोडे न्यूट्रियंट्स काय काय आहेत, तर त्याला मायक्रोन्यूट्रियंट्स आणि मायक्रोन्यूट्रियंट्स यात आपण त्याला डिव्हाइड करू शकतो. तो मॅक्रोमध्ये आपण सगळे ऐकत आलोय की कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट्स आहेत, प्रोटीन आहेत. त्याच्यानंतर मायक्रोमध्ये व्हायटमिन्स आणि मिनरल्स आहेत आणि फायबर आहे. तर अशा या सहा गोष्टींनी हे समतोल आहाराचं पान तयार होत असतं.
छान, म्हणजे भरपूर कळाला मला. म्हणजे ही साधीच गोष्ट होती पूर्वीपासून चालत आलेली, की आता तू जो समतोल आहार सांगितलास, जे पान, मला असं वाटतं की नैवेद्याचं ताट, पूर्वीची लोक नैवेद्य दाखवताना असंच म्हणजे सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या ठेवायच्यात, पूर्ण व्यवस्थित ताट आपण नैवेद्य म्हणून देवाला दाखवायचो. म्हणजे पूर्वीची लोक हुशार होती आणि आजकाल आपल्याला म्हणजे डाएट वगैरे म्हणून ह्या गोष्टी पुन्हा म्हणजे आपल्याला अभ्यास स्टडी करावा लागतो आणि ह्याच गोष्टी म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचतायत वेगळ्या मार्गाने.
अगदी. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
<laughs> आता तू आम्हाला सांगितलं समतोल आहार म्हणजे काय, पण आजच्या काळात हा समतोल आहार कसा काय जमवायचा?
अगदी बरोबर आहे. मला अगदी वाटलंच हा तुझा दुसरा प्रश्न अगदी असणार जेव्हा मी पानाचं वर्णन केलं.
<laughs>
आणि खरंच आहे, आज सगळेजण आपण बिझी असतो आणि हा हे सगळे फोर्टी फाईव्ह व्हायटल अमीन्स जे आपल्याला या बॅलन्स डाएटमधून किंवा हे जे आपण ताट किंवा पान वाढलंय यातून मिळणार आहेत, तर ते आपण कसे जमवायचे? तर फक्त थोड्या गोष्टींचा जर आपण विचार केला की काय काय महत्त्वाचं आहे आपल्या पानामध्ये, तर सगळ्यात महत्त्वाचे जे आपण मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हटले होते, तर त्याच्यामध्ये काय येत आहे, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट्स. तर त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं कार्बोहायड्रेट म्हणजे जे आपण म्हणतो की आपले धान्य किंवा आता आपण मिलेट्सना खूप प्राधान्य देतोय, तर त्याचा एक प्रकार असायला पाहिजे, म्हणजे चपाती, भाकरी किंवा मिलेटची पोळी आणि थोडा भात.
हो.
तर हे मॅक्रोन्यूट्रिएंट्स, त्याशिवाय त्याच्या जोडीला प्रोटीन असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग बाजूला थोडं डावं उजवं आणि भाज्या आणि कोशिंबिरी. तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, बेसिक जर आपल्याला कॉन्सेप्ट कळला की हे सगळे जे Food ग्रुप्स आहेत आणि हे सगळं पान आहे, हे मला खायचं आहे, तर मग आपण काय करू शकतो की आपण वन पॉट मील बनवू शकतो. हा कॉन्सेप्ट सध्या खूपच जास्त जोरात सुरू आहे, कारण खरंच लोकांजवळ वेळ नाही.
हो, हो, हो.
आपण आपल्यावरून विचार केला तर आपल्याला कळतंय की अवघड आहे हे सगळं प्रकरण. तर वन पॉट मीलच्या काही मी तुम्हाला एक दोन एक्झाम्पल दिले तर तुम्ही सुद्धा तुमचे खूप सारे इन्व्हेन्शन करू शकता आणि ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये टाकू शकता. तर वन पॉट मीलमध्ये एक मी सगळ्यात आपलं पॉप्युलर आणि साधं सुंदर एक जे आहे की पिठलं आणि खिचडी किंवा बेसन आणि खिचडी.
हो. वा.
तर खिचडीमध्ये डाळ आणि तांदूळ हे दोन्ही जातं, बेसनमध्ये पुन्हा डाळीचं पीठ आणि हे जातं, त्याच्यामुळे प्रोटीन ॲड होतो. त्याच्यानंतर तुम्ही साईडला एखादी सॅलडची बाउल घेतली आणि एक वाटी दही किंवा कढी घेतली अकॉर्डिंग टू सीझन, तर हे आपण एक समतोल आहार म्हणून म्हणू शकतो. आणि जेव्हा तुम्ही खिचडी शिजवता त्यात थोडे मेथीचे दाणे टाका, त्यात थोडंसं हिंग टाका, आवडत असेल थोडी गुळाचं थोडा खडा घाला. त्याच्यानंतर त्यात तुम्ही थोडंसं लोणी किंवा असं घालू शकता की जे की चांगल्या प्रकारचे फॅट आहेत. आणि जेवण घेताना तुम्ही त्याच्यावर एक तर घाणीचं तेल वापरा, म्हणजे वरून फोडणी काही घालायची असेल तर, किंवा मग तुम्ही साजूक तूप घरी कढवलेलं ते तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण ही एक रेसिपी मी तुम्हाला सांगितली. त्याशिवाय अजून एक खूप पॉप्युलर आहे की इडली सांबार आणि चटणी, तर हे पण एक वन पॉट मील आपण करू शकतो.
वॉव. <laughs>
त्याशिवाय आपण जे करतो भाजणीचं थालीपीठ, दही, लोणी आणि सॅलडची बाउल, तर तुमच्याच तुम्ही जे काय खाताय त्या रेसिपीलाच तुम्ही थोडेफार विचार केला तर चांगल्या प्रकारे मॉडिफाय करून एक बॅलन्स किंवा समतोल आहाराचं पान तयार करू शकता.
हो, कमी वेळेत, म्हणजे जसं थालीपीठ आणि दही पटकन.
अगदी. मला आणि एक रेसिपी आठवली पूनम, जी की अगदी आपल्या जवळची आहे.
हां, हां.
आपण वरणफळं करतो किंवा शेंगोळे म्हणतात, तर हे देसी पास्ता, देसी पास्ता मी सध्या ज्या जे लोक येतात क्लिनिकमध्ये आणि वेगवेगळे ज्यांना खूपच जंकिंग आणि मुलांना ती सवय आहे, तर मग जेव्हा आया विचारतात की मग आता कसं करायचं, तर आता या रेसिपी पण मॉडिफाय करणं आता शिकलीये मी.
हो, खूप लोकांच्या आवडीचं आहे. हो. <laughs>
अशा रेसिपी पण आपण खूप छान प्रकारे मॉडिफाय करू शकतो आणि त्याला वन पॉट मील मध्ये कन्व्हर्ट करू शकतो अगदी देसी पद्धतीनं.
हो ना. हो, पोटभरीचं पण होतं आणि इझी आहे.
अगदी अगदी.
म्हणजे आजकाल घाई-घाईत असं नाही की पोळी तोडा, भाकरी तोडा, खा, म्हणजे पटकन स्पून न घाई-घाईच्या वेळेला छान आहे.
हा, आणि बदल होतो.
हो.
म्हणतात ना व्हेरायटी पण आहे. म्हणजे नुसते न्यूट्रिएंट्सचा विचार करून चालणार नाही. ते अ, थोडं अ, खाताना पण समाधान वाटलं पाहिजे, थोडी चव पण चांगली असली पाहिजे आणि दिसायलाही थोडं चांगलं असलं पाहिजे.
हो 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 <laughs> येस.
हं.
हो हो हो. तर मला आणखीन एक सांगशील, ह्या बॅलन्स डाएटचा ना म्हणजे काय उपयोग आहे? म्हणजे इतके एफर्ट्स आपण घेतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी काउंट करून किंवा प्रॉपर अशा अशा व्हायला हव्यात असा आपण विचार करतोय.
खूपच छान, खूप कॅल्क्युलेटिव्ह प्रश्न विचारला तिने.
<laughs>
खरंच अ, एवढे एफर्ट्स का टाकायचे, हा तिचा प्रश्न अगदी बरोबर आहे. अ, आपण म्हणतो ना, जसं आपल्याला अ, पानभर जेवायचं आहे, तर त्याला आम्ही तुम्हाला मॉडिफाय करून दिलं की आता तुम्ही वन पॉट मील पण बनवू शकता. हे आपल्यासाठी प्रत्येक वेळेला फोर्टी फाईव्ह व्हायटल अमीन्स गरजेचे आहेत आणि शरीरात ज्या पण काही क्रिया प्रक्रिया घडत असतात त्या या हे जे न्यूट्रिएंट्स नसले तर अ, घडू शकणार नाही. म्हणजे आपण म्हणतो की जे डायजेस्टिव्ह ज्युसेस सिक्रेट होतात किंवा हार्मोन्स आहेत किंवा एन्झाईम्स आहेत अ, आणि खूप सारे अ, अ, शरीराला काम करण्यासाठी या सगळ्या न्यूट्रिएंट्सची खूप खूप गरज आहे. आणि हे नसले तर मग आपण बघतो की लाईफस्टाईल डिसऑर्डर, थोडीशी काहीतरी मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सी लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणून समोर येऊ शकते किंवा थायरॉइड किंवा पी सी ओ एस. तर त्यासाठी आपल्याला अ, समतोल आहाराची, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी अ, मानसिक, शारीरिक, इमोशनल अ, हे सगळे जे अ, गोष्टी आहेत या बॅलन्स ठेवण्यासाठी आपल्याला बॅलन्स आहाराची खूप गरज आहे. आणि अ, तुम्ही पण तुमच्या रेसिपी आम्हाला नक्की सांगा, जे आपण समतोल आहाराला वन पॉट मीलमध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. अशा खूप साऱ्या रेसिपी आपण डिस्कस करू आणि तुमच्या काही रेसिपी असतील त्यांना आपण मॉडिफाय पण करू शकतो.
तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणालो होतो की तुमचे काही विषय असतील तर कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे विचारा म्हणून कमेंट्स करा.
अगदी.
आणि काही कमेंट्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये असं आहे की ताई प्रेग्नन्सी डाएट प्लॅनचा व्हिडिओ करा म्हणून.
हो, निश्चितच अगदी आवश्यक असा हा व्हिडिओ आहे आणि आपण नक्की असे वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ करणार आहोत.
तर
प्रेग्नन्सीमध्ये तेच आहे की तुमच्या पूर्ण न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट वाढतात, इव्हन कॅलरीज जास्त हव्या असतात, प्रोटीन रिक्वायरमेंट वाढते, चांगल्या प्रकारचे फॅट आपल्याला घ्यायचे असतात, व्हायटमिन मिनरल्सची तुमची रिक्वायरमेंट वाढते आणि काही गोष्टी स्पेसिफिकली आपण घ्यायला पाहिजे की ज्या प्रेग्नन्सी आपण म्हणतो ना नॉर्मल डिलिव्हरीसाठी कामात येतील किंवा तुमचं लेबर पेन कमी करण्यासाठी कामात येतील. आपण निश्चित बनवूया.
हो, तो विषय थोडासा मोठा होईल आणि व्यवस्थित सविस्तरपणे आपल्याला सांगता येईल, तर याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ आपण बनवू.
हो, त्याच्यावर अगदी नक्की त्याच्यावर डिटेलमध्येच बनवायला लागेल, कारण या व्हिडिओ बनवायला गेला तर अजून पाच सात मिनिट त्यात लागतील.
हो, एक्स्ट्रा होतील. आणि आजचा सब्जेक्ट आपला होता म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म, सो ते विषय आपण हळूहळू घेऊयात, पण थोडक्यात तू सांगितलंस.
अगदी अगदी. हो, आणि खूप छान वाटलं आम्हाला की तुम्ही प्रश्न विचारताय, तुम्ही असे प्रश्न विचारत जा.
हो हो, <laughs> म्हणजे आम्हाला सुद्धा थोडं मोटिवेशन मिळतंय.
अगदी अगदी.
<laughs> ॲक्च्युली ना आणखीन एक आहे आर्ट ऑफ लिव्हिंग सेंटरबद्दल, तर त्या विचारतायत ठाण्यामध्ये आहे का म्हणजे आपलं हे आर्ट ऑफ लिव्हिंगचं सेंटर?
हो, आर्ट ऑफ लिव्हिंग हे पूर्ण देशामध्ये पसरलेला आहे आणि वन एटी प्लस कंट्रीजमध्ये आहे आणि ठाण्यामध्ये निश्चित आहे. तुम्हाला नक्की त्याचा आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊ.
हो. चोपन्न वर्ष वयातील बायकांचे डाएट सांगा आणि या वयात अचानक रडू येणं, नाराजी वाटणं किंवा भीती वाटणं याच्यावर थोडंसं काही सांगू शकता का?
हम्म.
म्हणजे
अगदी बरोबर. याच्यावर हा रजोनिवृत्तीचा काळ आहे. एखाद्या वेळेला तुमचं मेनोपॉज झालं असेल किंवा होण्याच्या मार्गी असेल तर त्यावेळेला मुख्य म्हणजे आपले हार्मोन्स बदलतात, इस्ट्रोजिन हे जे प्रामुख्याने आपण म्हणतो, आणि त्यामुळे हे सगळं होत असतं. आणि याच्यासाठी पण आपण आता सध्या या विषयाला खूपच जास्त उठाव येतोय, कारण बायका ते सांगतायत, कदाचित पहिलेही असणार, म्हणजे सांगत नव्हत्या.
हो.
तर या विषयावर पण आपण नक्की व्हिडिओ करूया.
येस.
खूप छान आहे हा विषय पण.
तर आणखीन एक खूप छान कमेंट आलेली आहे, म्हणजे आजकाल ही खूप पाहायला मिळते. माझी सुद्धा दोन मुलं आहेत, त्यामुळे म्हणजे याच्यावर ऐकायला आवडेल आम्हाला.
बरोबर.
टीनेजर मुलं चिडचिड करतात तेव्हा पॅरेंट्ससाठी अँगर मॅनेजमेंट आणि किड्ससाठी सुद्धा म्हणजे अँगर मॅनेजमेंट कसा करता येईल यावर ऐकायला आवडेल.
हो. <chuckles> यावर पण आपण एक व्हिडिओ नक्की बनवू शकतो. याच्यासाठी काही टेक्निक असतात आणि तुमचं प्रॉब्लेम किती सिव्हिअर आहे, म्हणजे छोट्या-मोठ्या कुरबुरी चालतात, लागलीच तुम्ही समेट पण घडवून येतात. पण या गोष्टींनी जर नात्यांमध्ये खरोखर अंतर येत असेल किंवा तुमच्या डे टू डे लाईफवर फरक पडत असेल किंवा मुलांच्या शाळेच्या प्रोग्रेसवर किंवा बाकी गोष्टींवर फरक पडत असेल, झोप नीट येत नसेल, तर नक्कीच हा इश्यू योग्य पद्धतीने ॲड्रेस करायला पाहिजे. याच्यासाठी खूप साऱ्या टेक्निक्स असतात आणि इव्हन आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये पण या टेक्निक्स आम्ही शिकवत असतो. तर तुम्हाला आता सध्या जोपर्यंत आम्ही व्हिडिओ बनवतोय तोवर तुम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग तुमच्या तिथे असेल तर तिथले तुम्ही एखादा तुम्हाला आम्ही नंबर देऊ शकतो.
हम्म.
आणि पुष्कळ सारे अशा सायकोलॉजिकल टेक्निक पण आहे. तुमचा प्रॉब्लेम किती सिव्हिअर आहे त्यानुसार आपण त्याला ॲड्रेस करू शकतो.
छान माहिती सांगितलीस आणि माझ्या मुलांनी सुद्धा हे छोटे उन्हाळ्याच्या सुट्टीत दोन प्रोग्राम केले होते, मेधा योगा म्हणून आणि आपलं उत्कर्ष योगा.
हो, हो. हो.
सो खूप छान फरक पडतो मुलांना. सुट्टीच्या दिवसात म्हणजे ह्या गोष्टी केल्या तर छान होतं मुलांसाठी, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात त्यांना.
अगदी त्यांचा वेळ, हो, आणि चांगल्या पद्धतीने वेळेला इन्व्हेस्ट करणं, की आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो ना, की ती आता इन्व्हेस्ट केली तर त्याचा पुढे जाऊन फायदा येईल.
हो,
जसं पैशांची पण इन्व्हेस्टमेंटचा विचार केला, सो तसंच तुम्ही अशा चांगल्या गोष्टींमध्ये जर इन्व्हेस्ट केलात तर खूप फरक पडू शकतो.
फायदा होतो. येस. <laughs> हो हो. इन्व्हेस्ट.
आणि अगदी ता ताबडतोब जर यांना सांगायचं तर आपण ओंकारचं सांगू शकतो, की जर तुम्हाला अगदी ताबडतोब असं वाटत असेल तर तुम्ही शांतपणे बसा जेव्हा खूप राग येतो आहे आणि फक्त ओंकार प्रोनाऊन्स करा. एक तीन वेळेला खूप शांतपणे अगदी मनापासून तीन वेळेला ओंकार प्रोनाऊन्स करा. खूप फरक तुम्हाला पडलेला दिसेल तुमच्या मानसिक स्थितीमध्ये. आणि जेव्हा आपण शांत होतो, आपलं मन शांत होतं. बरेचदा आपले डिसिजन गडबडीत घेतल्या जातात. म्हणजे आत्ता काहीतरी गोंधळ झालाय, आत्ता काहीतरी राग आलाय, मग मला पण राग आलाय, समोरच्या व्यक्तीलाही राग आलाय, मग त्यात जास्त बोलणं झालंय.
हो.
तर अशा अशा गोष्टी टाळा. पहिले स्वतःला शांत करा आणि त्यानंतर ठरवा की आता काय करायचं आहे. तर तुम्हाला आपोआप प्रॉब्लेमचे सोल्युशन दिसायला लागतील.
हो.
आपलं कुठे चुकतंय हे पण बरेचदा त्या ह्याच्यात आपल्याला कळून येतं.
माझ्या बाबतीत असं होतं की मी जेव्हा चिडचिड करते तेव्हा जास्तच व्हायला लागते, आपण एकसारखं त्या गोष्टी करतो आणि पाच मिनिटाचा वेळ त्या गोष्टीसाठी दिला तर नंतर स्वतःच हसायला येतं की मी इतकी चिडचिड करून घेतली किंवा मला मनस्ताप झाला, ती एवढी मोठी गोष्ट होती का, तर नव्हती, असं पण होतं कधी कधी.
हो.
सो थोडं
अगदी प्रत्येकाला आपण सगळेजण या परिस्थितीतून, स्थितीतून जात असतो. आणि एक तुझ्याशी बोलता बोलता तू जे आता शेअर केलंस त्याच्यावरून मला अजून एक लक्षात आलं, न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. न्यूट्रिशनल डिफिशियन्सीमुळे पण तुम्ही सिच्युएशन कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि प्रामुख्याने आता व्हायटमिन बी ट्वेल्व आणि व्हायटमिन डी डिफिशियन्सीज ज्या आहेत याच्यामुळे तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. बरेचदा आपण बायका स्वतःला फिजिकली खूप ताण ताणत असतो, म्हणजे खूप स्ट्रेच करत असतो की माझी लिमिट एवढीच आहे, तिथेच न थांबता जर मी अजून जास्त काम करत गेली तर स्वतःला शारीरिकरित्या सुद्धा थोडासा विश्राम देणं गरजेचं आहे.
आणि या संदर्भातलीच आणखीन एक कमेंट आहे, तरुण वयात एज्युकेशन घेऊनही मुलं बिघडत चालली आहेत, त्यासाठी सायकोलॉजीचा उपयोग कसा करायचा ते सांगा.
अगदी बरोबर. ते म्हणतात ना की चांगले संस्कार हे शिक्षणातून येऊ शकतात, पण फक्त पुस्तकी शिक्षणातून येणार नाही. म्हणजे आता असं होतंय की शिक्षण फक्त डिग्री मिळवण्यासाठी, पुढे जाऊन किती पॅकेजची नोकरी मिळणार आहे एवढ्यावरच होत आहे. आणि बरेचदा आपण घरातून मुलांना मुभा देतोय की अरे जाऊ दे, तुला अभ्यास करायचा आहे, तू हे नको करू, अरे जाऊ देत कोणी पाहुणे आले तू नाही बोललास तरी चालेल. तर हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की सगळ्यांनी मिळून घरात कामं करणं किंवा कामं शेअर करून घेणं, कोणी आलं तर तुम्ही त्यांच्याशी बोलायला गेलं पाहिजे, त्यांच्याशी काहीतरी संवाद साधला पाहिजे, कारण ही आपली गरज आहे आणि त्या गरजेपासून आपण दूर जातो आहे, जी की इमोशनल नीड आहे किंवा आपण एक म्हणतात ना आपण कॉलनियल ॲनिमल्स आहोत. आणि जर त्याच गोष्टीपासून आपण स्वतःला वंचित ठेवलं काहीतरी वेगवेगळ्या कारणांनी तर तुमची पूर्ण संपूर्ण जी पर्सनॅलिटी डेव्हलप व्हायची असते तशी होत नाही. आणि मग त्याच्यातून हे एकांगी विचार असे बनत जातात आणि मग काही दिवसांनी तर एवढं होतं की त्यांना वाटतं आम्ही जे म्हणतोय तेच बरोबर आहे. तर याला आपण सगळेच जबाबदार आहोत असं मला वाटतं. म्हणजे सोशल इन्व्हॉल्वमेंट आहे, म्हणजे एखादी पर्सनॅलिटी घडते तेव्हा इन्व्हॉल्वमेंट आहे. आपल्याला डे टू डे लाईफमध्ये जे अनुभव येतात ते अनुभव आपण कसे धरून ठेवतो, त्या त्याच्या मागे ज्या भावना तयार झाल्या त्याचा निचरा कसा करतो, त्यानंतर घरी कसं वातावरण आहे, त्यांचे फ्रेंड्स कसे आहेत, ते या खूप साऱ्या गोष्टींचा याच्यावर इम्पॅक्ट आहे.
इफेक्ट. आजच्या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी जाणून घेता आल्या, म्हणजे डायटिशियन आणि सायकोलॉजिस्ट एकच पर्सन असल्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता आली, म्हणजे diet plus mental health. So yes, आणखीन खूप छान छान कमेंट्स करत राहा, आपण याच्यावर म्हणजे चर्चा करूच. पुन्हा एकदा खूप छान माहिती मिळाली तुझ्याकडून आम्हाला आणि लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. आरोग्य, आहार आणि बरंच काही, तर नक्की तू आमच्यासाठी पुन्हा वेळ काढशील.
अगदी नक्की. धन्यवाद.